नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत अद्भुत, अत्यंत सूक्ष्म पण तितकाच गूढ असा विषय घेऊन आलो आहोत. आपल्या हिंदू धर्मात, आपल्या परंपरांमध्ये आणि विशेषतः आपल्या सामुद्रिक शास्त्रामध्ये असा उल्लेख सापडतो की काही महिलांमध्ये काही दिव्य लक्षणे दिसतात. ही लक्षणे फक्त बाह्य रूपाची नसतात, तर ती संपूर्ण घराला, संपूर्ण कुटुंबाला आणि त्या महिलेच्या पतीला अमूल्य सुख, संपन्नता, शांती आणि समृद्धी देणारी असतात. अशा महिलेच्या जीवनात माता लक्ष्मीची कृपा जन्मापासूनच असते. तिच्या वर्तनात, तिच्या चालण्यात, तिच्या आवाजात, तिच्या चेहऱ्यावरच्या तेजात आणि तिच्या दयाळू मनात एक दिव्य तेज चमकत राहतं. घरात पाऊल ठेवताच जणू समस्यांच्या ढगांचे वादळ ओसरते, दुःख दूर होते, रोगबाधा शांत होते आणि घरात एक अद्भुत समाधान पसरतं. आपल्या पुराणातही वर्णन आहे, जिथे लक्ष्मी वास करते तिथे संकटाचा कणही उभा राहत नाही. आज आपण नेमके तेच तीस विशेष गुण जाणून घेणार आहोत, ज्यांवरून एक महिला लक्ष्मी स्वरूपा आहे हे ओळखता येते. पण या लक्षणांचा अर्थ कधीही बाह्य रूपाशी जोडू नका. ही पारंपरिक, सांस्कृतिक आणि सामुद्रिक शास्त्रातील शेकडो वर्षांच्या निरीक्षणांवर आधारित माहिती आहे. लक्षण एक, मानेवरचा तीळ, धन, ऐश्वर्य आणि सौभाग्याचे प्रतीक. सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या महिलेच्या मानेवर तीळ असतो ती महिला जन्मतःच ऐश्वर्यशाली असते. तिच्या आयुष्यात अचानक बदल, अचानक लाभ, अचानक धनप्राप्ती घडत राहते. अशा महिलेच्या पतीला कधीही पैशाशी संबंधित मोठ्या संकटाचा सामना करावा लागत नाही. माणसाच्या जीवनात एखाद्या क्षणी अडचणींचा काळ येतो, पण अशा महिलेच्या उपस्थितीने समस्या फार काळ टिकत नाहीत. ती जणू नशिबाची दारे उघडते. लक्षण दोन, ओठांवरचा तीळ, सत्यवादी आणि कल्याणकारी स्वभाव. ज्या महिलेच्या ओठांवर तीळ असतो तिच्या शब्दात एक शक्ती असते. अशा महिला मनातून खोट बोलू शकत नाहीत. त्यांच्यावर देवी सरस्वतीचा आशीर्वाद असतो आणि त्यांच्या बोलण्यात सत्य आणि कल्याणासाठीची प्रेरणा असते. घरातील कुटुंबियांसाठी त्या जे काही बोलतात ते बहुतेक वेळा प्रत्यक्षात घडतं. म्हणून अशा महिलांचं बोलणं शुभ, पवित्र आणि सकारात्मक मानलं जातं. लक्षण तीन, मनमिळावूपणा, कुटुंबाला एकत्र बांधून ठेवण्याची शक्ती. अशा महिला घरातील तणाव त्वरित शांत करतात. त्यांच्या सौम्य स्वभावाने कुटुंबातील नातेसंबंध घट्ट होतात. त्यांच्या उपस्थितीत घरात कोणीही कठोरपणा, तुटलेली नाती किंवा राग दीर्घकाळ टिकवू शकत नाही. अशा महिलेमुळेच घरातील मुलांना योग्य संस्कार मिळतात.
पतीच्या जीवनातही ही महिला स्थैर्य, शांती आणि दीर्घकालीन यश घडवते. लक्षण चार, नाकाजवळ किंवा कानाजवळ तीळ, धनलाभ आणि संकट निवारण. अशा महिलांचे घर आर्थिकदृष्ट्या मजबूत होत जाते. कधीही अचानक नुकसान झालं तरी त्या परिस्थितीवर मात करण्याची त्यांच्यात एक अद्भुत क्षमता असते. या महिलांच्या येण्यानं घरातील अपशकुन शांत होतात. सासर घर हे त्यांच्यासाठी नाही, तर त्या घरासाठी सौभाग्य आणतं. लक्षण पाच, उंचीने कमी पण अत्यंत दयाळू हृदय असलेल्या महिला. उंचीपेक्षा त्यांचं मन मोठं असतं. अशा महिला खूपच संवेदनशील, दानतत्व असलेल्या आणि परोपकारी असतात. त्यांना अन्नधान्याचं दान करायला आवडतं आणि त्यामुळे त्यांच्या घरात धान्याची कधीही कमतरता भासत नाही. त्यांच्या कष्टांतही देवाची कृपा असते आणि त्यांच्या उपस्थितीत घरात भरभराट, अन्न संपन्नता आणि सुख टिकून राहतं. लक्षण सहा, नाभीभोवती तीळ, अतिशय शुभ, धनवृद्धी करणारी महिला. नाभीभोवती किंवा नाभीखाली तीळ असलेली महिला अत्यंत भाग्यवान मानली जाते. ती ज्या घरात पाऊल ठेवते तिथे तिजोरी कधी रिकामी राहत नाही. पैसा येण्याचे मार्ग नेहमीच उघडे राहतात. तिने केलेले निर्णय घरासाठी फायदेशीर ठरतात. अशा महिलांच्या पतीचे करिअर स्थिर, मजबूत आणि सतत प्रगतिशील राहते. लक्षण सात, पायावर कमल किंवा चक्रासारखे चिन्ह हे अत्यंत दुर्मिळ लक्षण आहे. अशा महिलांचे जीवनचक्र असाधारण असते. त्यांच्या आयुष्यात सतत प्रगती, राजयोग, पद, प्रतिष्ठा आणि मानसन्मान मिळत राहतो. ही महिला फक्त स्वतःसाठीच नव्हे तर पतीसाठीही अप्रतिम सौभाग्य आणते. लक्षण आठ, तीक्ष्ण दात, राजयोग, धनयोग आणि अडचणींवर मात. तीक्ष्ण दात असलेल्या महिला अत्यंत वेगवान बुद्धीच्या असतात. त्यांनी घरात प्रवेश केला की दारिद्र्य टिकत नाही. घरातील दुःख, राग, नकारात्मकता कमी होत जाते. त्यांच्यात एक तेज असतं, एक आकर्षण असतं, जे त्यांच्या पतीचे भाग्य उजळवतं. लक्षण नऊ, तपकिरी बोबडे डोळे, कालीमातेची कृपा. अशा महिलांची अंतःशक्ती अत्यंत प्रबळ असते. त्या संकटाच्या क्षणी कुटुंबाला मदत करतात. त्यांच्या आयुष्यात पैशांची कमतरता कधीही दीर्घकाळ राहत नाही. ताप, आजार, त्रास, भीती हे सर्व त्यांच्या घरात फार काळ टिकत नाही. लक्षण दहा, लांब केस, सौंदर्य, आरोग्य आणि दीर्घायुष्य. लांब केस असलेल्या महिलांच्या आयुष्यात संपूर्ण आनंद, आरोग्य, सौभाग्य भरलेलं असतं. पतीला करिअरमध्ये स्थिरता आणि उत्तम प्रगती मिळते. लांब केस म्हणजे केवळ सौंदर्य नाही, ते जीवनातील स्थैर्याचं प्रतीक आहे. लक्षण अकरा, लटकते कान, मोठे कान, शुभ, दीर्घायुष्य, धनयोग अशा महिलांचे आयुष्य अत्यंत शुभ असतं. त्यांचा निर्णय परिपक्व, बुद्धिमान आणि विचारपूर्वक असतो. अशा महिला एखाद्या दुकानात गेल्यात तरी दुकानात गर्दी वाढते, असे सामुद्रिक शास्त्र सांगते. त्यांचे आगमन म्हणजे घरात दीर्घ आयुष्य, धन, यश यांचा संगम. लक्षण बारा, कमळासारखे डोळे, आदर्श पत्नी, आदर्श जीवनसाथी अशा महिलांच्या पतीला जीवनभर यश मिळतं. घरात शांतता, सुविचार आणि सौहार्द टिकतं. त्यांच्या नजरेत प्रेम, शांती आणि निर्मळता असते. लक्षण तेरा, कपाळावरचा तील, बुद्धिमत्ता आणि निर्णयशक्ती अशा महिला कोणतीही निर्णय घाईघाईत घेत नाहीत. कुटुंबातील आर्थिक, सामाजिक आणि नैतिक निर्णयही योग्य घेतात. कुटुंब अडचणीत पडू देत नाहीत. लक्षण चौदा, गालावरचा तील, आनंद, सौंदर्य आणि समृद्धी अशा महिलांच्या घरात सतत आनंद राहतो. त्यांच्या हास्यात तेज असतं. त्यांच्या भोवती सकारात्मक ऊर्जा पसरलेली असते. लक्षण पंधरा, खोल आणि मोठी नाभी, धनयोग, मूलयोग, संपन्नता अशा महिलांच्या घरात मुलांचं भाग्य उत्तम असतं. घरात आनंद, धनसंपत्ती, स्थैर्य आणि प्रगती टिकून राहते. लक्षण सोळा, मोठे डोळे, सौभाग्याचे, संपन्नतेचे आणि यशाचे प्रतीक. मोठे, स्पष्ट, स्वच्छ आणि तेजस्वी डोळे असलेल्या महिलांना सामुद्रिक शास्त्रात अत्यंत भाग्यवान म्हटले आहे. अशा डोळ्यांमध्ये एक प्रकारचे शांत तेज असते, न खूप जास्त न खूप कमी. अशा महिलांची अंतःप्रेरणा फार तीव्र असते. त्या योग्य व्यक्ती, योग्य निर्णय आणि योग्य दिशेची ओळख लवकर करू शकतात. त्यांच्या जीवनात पतीसाठी, मुलांसाठी आणि कुटुंबासाठी अद्भुत सौभाग्य आकर्षित करण्याची क्षमता असते. या महिलांच्या पतीला नशिबाचा हात इतका मजबूत मिळतो की त्यांच्या करिअरमध्ये, व्यवसायात आणि नावात सतत वाढ होत राहते. मोठे डोळे म्हणजे फक्त सौंदर्य नव्हे, तर ती देवी लक्ष्मीची कृपा, बुद्धी, शांती आणि समृद्धीचं दैवी लक्षण मानलं जातं. लक्षण सतरा, जाड पापण्या. माता लक्ष्मीचा थेट वास असणारी महिला. ज्या महिलांच्या पापण्या दाट, जाड आणि नैसर्गिकरित्या सुंदर दिसतात, त्या महिलांना सामुद्रिक शास्त्रात लक्ष्मी स्वरूपा म्हटले आहे.
जाड पापण्या म्हणजे मनाची शालीनता, शांतता, सात्विकता, समतोल, निर्णयक्षमता आणि सौंदर्य. अशा महिला ज्या घरात जातात त्या घरातील तणाव काही दिवसांतच शांत होतात. वातावरण इतकं सकारात्मक होतं की पतीच्या आयुष्यात अचानक प्रगतीचे नवे दरवाजे उघडतात. या महिलांमध्ये एक अद्भुत शक्ती असते. त्या नशिबाच्या अडचणींना सहज शांत करतात आणि घरातील सर्व संकटे हळूहळू दूर करू लागतात. लक्षण अठरा, चेहरा वडिलांसारखा दिसणे. जन्मतःच सौभाग्य घेऊन आलेली महिला, ज्या महिलांचा चेहरा त्यांच्या वडिलांच्या चेहऱ्यासारखा दिसतो, अशा महिलांना खूप भाग्यवान मानले जाते. हे लक्षण विशेष कारणाने मानले जाते. अशा महिला आपल्या वडिलांच्या कुलाला आणि त्यानंतर सासरच्या घरालाही धनसंपन्नता आणि तेज देतात. अशा महिला भावनिकदृष्ट्या मजबूत असतात. त्या जीवनातील अडचणींचं सहज व्यवस्थापन करू शकतात. लग्नानंतर पतीचं भाग्य उजळतं, घरात शांतता आणि समाधान वाढतं. या महिलांना आयुष्यात मोठ्या दुःखाशी किंवा मोठ्या संकटाशी फारसा सामना करावा लागत नाही. त्या जिथे जातात तिथे टिकणारा आनंद निर्माण होतो. लक्षण एकोणीस, पायाची करंगळी जमिनीला स्पर्श करणे. दुर्मिळ आणि अत्यंत शुभ लक्षण ही एक विलक्षण खूण आहे. ज्या महिलेची सर्वात लहान करंगळी, पायाची छोटी बोट जमिनीला पूर्णपणे स्पर्श करत असते, अशा महिलांना अत्यंत भाग्यवान, अत्यंत संपन्न आणि लक्ष्मीचा रूप मानलं जातं. लग्नासाठी मुलगी पाहायला गेल्यावर ही खूण विशेष पाहावी असे कधी काळी म्हटले गेले आहे. अशा महिलांच्या पतीला आयुष्यात कधीही पैशांची बाबतीत अपमान, कमतरता किंवा संघर्ष पाहावा लागत नाही. त्याच्या प्रत्येक अडचणीचा मार्ग जणू आपोआप मोकळा होत राहतो. ही महिला ज्या घरात जाते त्या घरात नवीन ऊर्जा, नवीन संधी आणि नवीन प्रगती जन्म घेते. लक्षण वीस, बारीक व लांब पाय. देवी लक्ष्मीचे प्रतीक. ज्या महिलांचे पाय सडपातळ, लांब आणि आकर्षक असतात त्या महिलांच्या चालण्यात एक दिव्य तेज असतं. त्यांची चाल सौम्य, लयबद्ध आणि शांत असते. अशा महिलांच्या घरात पैशांचा ओघ कधीही थांबत नाही. वाद असले तरी घर दारिद्र्याला शरण जात नाही. पतीच्या कामात, व्यापारात आणि आयुष्यात प्रगती कायम असते. देवी लक्ष्मीला पद्मासनात वर्णन केलं आहे. पायांच्या सुंदरता आणि लांबीवरूनही त्यांची कृपा दिसते, म्हणून हे लक्षण अत्यंत शुभ मानले जाते. लक्षण नैसर्गिक गोड हास्य.
घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी महिला. ज्या महिलांचे हसू कृत्रिम नसते, बनावट नसते, तर नैसर्गिक, गोड, शांत आणि प्रसन्न असते, त्या महिलांची उपस्थितीच घरात शांततेची प्रतिमा बनते. अशा महिलांचे हसू म्हणजे घरातील तणावावर मलम, रागावर उपाय आणि कुटुंबाला जोडून ठेवणारी शक्ती. त्यांच्या हसू पतीच्या मनाला शांती देतं, मुलांना प्रेरणा देतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढवत राहतं. लक्षण बावीस. लयबद्ध, सौम्य आणि संस्कारी चाल. देवीच्या कृपेचं प्रतीक चालण्यावरून महिलांचा स्वभाव, संस्कार, धैर्य आणि मनाची पवित्रता ओळखली जाते, असे सामुद्रिक शास्त्र सांगते. ज्या महिलांची चाल अत्यंत शांत, संतुलित आणि शालीन असते, त्या महिलांना देवी लक्ष्मीची कृपा लाभलेली असते. अशा महिलांच्या घरात वाद निर्माण होण्याआधीच शांत होतात, वातावरण पवित्र आणि सौम्य राहतं, घरातील नकारात्मक ऊर्जा संपुष्टात येते. त्यांची चाल म्हणजे एक संस्कारांची चाल. अशा महिला पतीसाठी आयुष्यभर सौभाग्य घेऊन येतात. लक्षण तेवीस. हातांवर शंख, चक्रासारखी चिन्हे. तळहातामध्ये काही विशेष रेषा असतात, शंख, चक्र, पद्म किंवा इतर शुभ चिन्हांसारखी. अशा महिलांचे जीवन अत्यंत अद्भुत, प्रगतिशील आणि संपन्न असतं. त्यांच्या पतीला धन, प्रतिष्ठा आणि समाजात मान मिळतो. कुटुंबाचे भविष्य स्थिर आणि उज्ज्वल होते. ही चिन्हे देवत्वाचे प्रतीक मानली जातात. लक्षण चोवीस. आवाज मधुर, शांती निर्माण करणारा. ज्या महिलांचा आवाज शांत, मधुर आणि सुसंवादी असतो, त्या महिलांना देवी सरस्वतीचा वास असतो. पण लक्ष्मीही त्यांच्यावर प्रसन्न राहते, कारण त्यांचा आवाज घरात शांती निर्माण करतो. अशा महिलांचा आवाज कठोर नसतो. तो कुटुंबाला एकत्र आणतो, भांडणं थांबवतो आणि कधी कधी पतीच्या मनातील ताणही शांत करतो. लक्षण पंचवीस. दया, समाजसेवा आणि करुणा. ज्या महिलांच्या हृदयात करुणा, प्रेम, दया आणि समाजसेवेची भावना असते, त्या महिलांना देव प्रसन्न होतो. त्यांच्या घरात नैतिक संपन्नता, मानवी मूल्ये आणि आध्यात्मिक शक्ती असते. हे लक्षण त्यांना अत्यंत भाग्यवान बनवतं. लक्षण सव्वीस. गळ्यावर शंखासारखा उठाव. ऐश्वर्य आणि दीर्घायुष्य ही अतिशय दुर्मिळ खूण आहे. अशा महिलांचे आयुष्य फार शुभ, स्थिर आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत असते. घरात शांती, धन संपन्नता आणि सुख टिकून राहते. त्यांचा पती देखील दीर्घकाळ निरोगी आणि यशस्वी राहतो. लक्षण सत्तावीस. कपाळावरील ऊर्ध्वरेषा. बुद्धी, नीतिमत्ता, निर्णयक्षमता. कपाळावर मधोमध सरळ ऊर्ध्वरेषा असलेल्या महिला अत्यंत बुद्धिमान, विवेकी आणि नीतिवान असतात.
घरात योग्य मार्गदर्शन त्यांच्यामुळे मिळतं. पतीला करिअरमध्ये वेगाने प्रगती होण्यास मदत होते. लक्षण अठ्ठावीस, पायाचे तळवे गुलाबी आणि मृदू पायाचे तळवे गुलाबी असणे हे सामुद्रिक शास्त्रात अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. अशा महिलांच्या घरात आर्थिक समृद्धी कायम राहते. पायांचे मृदुत्व म्हणजे सात्विकता, मृदुभाव आणि लक्ष्मीचा वास. लक्षण एकोणतीस, संगीतमय, गोड आणि शांत आवाज. ज्या महिलांचा आवाज संगीतातील सुरांसारखा वाटतो त्या महिलांच्या घरात केवळ लक्ष्मी नाही तर सरस्वतीही वास करते. त्यांचे बोलणे घराला शांत, सौम्य आणि आनंदी बनवते. लक्षण तीस, स्वच्छता, सुवास आणि सतोगुणी स्वभाव. देवी लक्ष्मी स्वच्छतेत वास करते. ज्या महिला स्वतःला, आपल्या घराला आणि आपल्या मनाला स्वच्छ ठेवतात त्यांच्या घरात लक्ष्मी स्थिर राहते. अशा महिलांचे पाऊल कोणत्याही घरी पडले तर ते घर काही महिन्यात बदलून जाते. संकटे दूर होतात, दारिद्र्य नष्ट होतं आणि घरात समाधान येतं. दोन, अशी महिला घरात आली की काय बदल घडतात. हे बदल बाहेरून दिसतातच, पण ते आतून मनातही होतात. प्रत्येक महिलेची व्यक्तिमत्वशक्ती घराच्या ऊर्जेवर थेट परिणाम करते. चला जाणून घेऊया काही महत्त्वाचे बदल. अ. घरातील अन्न संपन्नता वाढते. जेवणाच्या घरातले भांडे रिकामे राहत नाहीत. धान्य, अन्नधान्य, साठा हे सर्व नेहमी पुरेसं असतं. हे त्यांच्या सात्म्य, दयाळूपणा आणि दानशीलतेच्या प्रवृत्तीमुळे होते. एखादे दान केल्यावर लक्ष्मी कधीच कमी पडू देत नाही. हा पुराणांचा सिद्ध अनुभव आहे. व कुटुंबात वाद कमी होतात. अशा महिलांच्या बोलण्यात शांतता असते. त्यांचा आवाज कठोर नसतो. त्यांच्या संवादात शहाणपणा, सौम्यता, सौजन्य आणि संयम दिसतो. त्यामुळे घरातील सदस्य एकमेकांशी शांतपणे बोलू लागतात. राग पटकन शांत होतो. घर घर बनतं, वादळ नाही. क. पतीच्या नशिबाचे दरवाजे उघडतात. ह्या गोष्टी प्रेक्षकांना खूप आवडतात, कारण त्या अनुभवावर आधारित असतात. तुम्हीही पाहिलं असेल, एखादा पुरुष आयुष्यभर संघर्ष करतो, पण लग्नानंतर त्याचं भाग्य अचानक उघडतं. अचानक त्याला योग्य संधी मिळू लागतात. व्यवसाय वाढतो, पद मिळतं, नाव, मान, प्रतिष्ठा वाढते. हे केवळ योगायोग नसतो. ही त्या महिलेमधील दिव्य ऊर्जेचा प्रभाव असतो. हे लक्ष्मीचं लक्षण आहे. जिथे मी जाईन तिथे धनसंपत्ती माझ्यासोबत येईल. ड. मुलांवर चांगले संस्कार घडतात. आईचे शब्द, तिचं बोलणं, तिची चालणं, तिची शांतता, तिच्या मनातील प्रेम हे सर्व मुलांवर अतिशय खोल परिणाम करतात. अशा महिलांची मुलं शांत, संस्कारवान, आदर करणारी आणि यशस्वी असतात. अशा महिलांचं संपूर्ण घर प्रगतीची दिशा पकडतं. ई घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. आपण घरी कधी कधी अनुभवतो अचानक बेचैनी, शांती नसणे, वाद वाढणे, अडचणी येणे, कामे होऊनही अडणे, हे सर्व ऊर्जा संतुलन बिघडल्याचे लक्षण असते. पण लक्ष्मी स्वरूपा गुण असलेल्या महिला हे संतुलन खूप सहजपणे ठीक करतात. त्यांच्या मनातील सकारात्मक शक्ती जागेवर आली की घरात लक्ष्मीचा वास आपोआप टिकतो. या तीस लक्षणांचा गाभा सामुद्रिक शास्त्र कधीही कोणत्याही व्यक्तीला केवळ बाह्य रूपावरून सुंदर किंवा कुरूप म्हणत नाही. ते रूपामागील ऊर्जा, स्वभाव, संस्कार आणि मानसिकता पाहतं. या तीस लक्षणांचा खरा अर्थ असा आहे, अशा महिला घरात आल्या की त्या लक्ष्मीच्या अवतारासारख्या वागतात, त्या काळजाला जोडतात, घरात समाधान आणतात, पतीला धैर्य देतात, मुलांना संस्कार देतात आणि कुटुंबाला एकत्र ठेवतात. म्हणूनच पुराणात म्हटलं, स्त्री ही घराची लक्ष्मी असते. ही वाक्ये केवळ म्हण नाहीत, त्यामागे हजारो वर्षांचा निरीक्षणाचा अनुभव आहे. लक्ष्मी स्वरूपा स्त्री कशी ओळखावी? एक, तिच्या पावलात शांतता असते. घरी चालताना तिच्या पावलांचा आवाजही घरात आनंद निर्माण करतो. कधीही कठोरपणे टाळटाळ करत चालत नाही. दोन, तिला पैशांचा अपव्यय आवडत नाही. ती पैसा जपून खर्च करते, पण आवश्यकतेला कंजूशी करत नाही. हा गुणच घरात धनसंपन्नता टिकवतो. तीन, अन्नाबद्दल आदरभाव. ती अन्नाला देवता मानते. अन्न वाया घालवत नाही. ज्या घरात अन्नाचा आदर केला जातो त्या घरात लक्ष्मी वास करते. चार, घर स्वच्छ ठेवण्याची आवड. देवी लक्ष्मी स्वच्छतेत वास करते. अशा महिला घर स्वच्छ, सुवासिक आणि सुंदर ठेवतात. पाच, तिचा रागही सौम्य असतो. अशा महिला रागावत नाहीत असे नाही, पण त्यांचा रागही नियंत्रणात असतो. त्यांची भाषा कठोर नाही. मंडळी, आपण हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. या तीस लक्षणांमधून आपण एक गोष्ट शिकतो, महिला ही घराची खरी लक्ष्मी आहे. ज्यांच्या घरात अशा महिला आहे त्या घरात सदैव सुख, शांती आणि भरभराट नांदते. आपणही आपल्या घरातील महिलांचा आदर करा, त्यांना प्रेम द्या आणि लक्ष्मीप्रमाणे वागवा. जय महालक्ष्मी, जय श्री स्वामी समर्थ.